नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. हिवाळ्यामध्ये हाताची त्वचा सुरकुतलेली राहते, त्यासाठी काय उपाय आहेत तर 5 उपाय सांगते, ते नक्की करून बघा. पपई गर आणि मध 10 मिनिटं हाताला लावून ठेवायचं आणि नंतर धुवायचं. त्याच्यातलं असलेल्या बीटा कॅरोटीनमुळे सूर्यकिरणांपासून आपल्या हाताचं रक्षण होतं. तांदूळ पीठ आणि गुलाब पाणी 10 मिनिटं लावून तेही 10 मिनिटांनी धुवायचं. कोरफड जेल जर हाताला लावून नंतर धुतलं तर त्याच्यातले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन ईमुळे हात मऊ होतात, तसंच एन्झाईममुळे मृत त्वचा निघून जाते. बेसन आणि लिंबू जर हाताला लावून मसाज केला तर त्याच्यामध्ये असलेले व्हिटॅमिन B6, potassium plus मॅग्नेशियममुळे हात मऊ राहतात. कोमट पाणी आणि साखरेमुळे जर हात धुतले तर साखरेत असलेले नैसर्गिक एक्सफोलिएटरमुळे हात मऊ राहतात. कोल्ड कॉम्प्रेसर जर वापरलं तर हात घट्ट राहतात, त्वचा घट्ट राहते आणि पाणी भरपूर पिल्यानंतरही त्वचा घट्ट राहते. खोबरेल तेल आणि बदाम तेलाने रात्री झोपताना मसाज करा, त्यामुळे हात चमकदार होतात. त्याचप्रमाणे उन्हात किंवा हिवाळ्यात बाहेर जाताना नेहमी हातमोजे वापरा, म्हणजे हाताची त्वचा नेहमीच मऊ राहील.